हॅलो तू तुम्हाला त्या पोरीला ती पोरगी कसं बोलत होती तिला बोलायला तरी समजत आहे का कसं बोलाव काय तुला कळत का टोन घे तुझ्या पोरीला पावती दिली होती तू जाती तिकडं जग महाराजला आणि दम दमदाकी करते काय पोरीनला आय माझी आई नव्हती सर्व नीट बोला टोन घेऊन घे बोलायचं नाही आईला मी तिचीच पोरगी बोलते मी स्वतः तुला काय अक्कल आहे का ये ना तू कान फाडतो तुला हा तू बोलाय मी काय तुला काय जिंकून राहणार तुला तिथं जम देते का पोरीला हा पोरीला काय दम तिला बोलायला आहे का तिला का का कान कानपाडच फोडतो तू येत तिथं हा कानपाड फोडायला का मी का तुमच्या घरी खायला आले काय अरे भीत मागे आपली आई नीट घालायची मग काय समजलं का मीठ बोलायचं असं नाही बोलायचं काय तू फोन केलाय तुला भांडण्यासाठी फोन केलाय तुला भांडायसाठी फोन तुझ्या जिंजा धरून गोल फिरवतो ये तिथं लावून दाखव तुम्ही हात हप्ति ऐक ना, ना, ना तू ये तुला दाखवतो पोलीस स्टेशन दाखवतो आणि सगळे दाखवतो सगळं शिकवा ना मग तुम्ही पहिले कसं तुला मारायची ना तू तिथे आली होती ना पहिली मी आलो होतो तुझ्याकडे सारं गाव घेऊन गेलं तू मोदी तु� काय आमदाराची साऱ्या गाव तुम्हाला फोन करायचा आम्हाला फोन केला का तुम्ही केला का आमदार आहे का गाव घेऊन तुमचा गाव फोन करायचा तुम्ही फोन केला का आम्हाला तू आमदार आहे का आमदार कसं आम्ही ना आमदार आहे का म्हणजे असं कसं बोलतोय बोलली भिकार चोट खाली कुडून आली भिकार चोट वगैरे बोलायचं नाही का आधी सांग तुझ्या तू बोलली ना कालपोरीला तुझ्या तुला दाखवतो तू ये समोर हा ये समोर तिला तिला नीट सांगायला काय झालं मग तुला नीट विचारायला काय झालं होतं लय छान तिला आणि बोलत होती ती तिला होती काय बोलत होती ती, तुझा ती तुझा

आणि मग तुला नीट बोलता येत नाही का नीटच बोलले होते मी ती काय बोलली मला तिला तुम्हाला काय बोलली किती काय काय बोलली असं तस काय बोलली तुमचा काय खेळ चालला एक रुपयात भांडी त्यात आपला बाप बसलाय बस का तिथं एक रुपयात भांडी द्यायला हा आपला बाप बसला का तिला नीट सांगता येत नाही का मग व्यवस्थित का कधी भेटणार काय म्हणते आम्हाला माहिती जातीक्रहकडे जायचं तुम्हाला इथून म्हणली इथून म्हणजे वाटी म्हणली ना तू काम करून दिलं का तिला तुझ्या मुळे नोकांचे शहर फॉर्म चुकले माहित आहे का कसं काय काम तिथं कळूच होत रेकॉर्डिंग मध्ये सगळं ऐकलं ना मी तू काय तुझं तोंड पण ठेवित होती का काय बस बंद रेकॉर्डिंग मध्ये आहे ना आम्ही काय चुतोय का तुला बोलायला फोनवर तू रेकॉर्ड कर आणि पोलीस स्टेशनला काम आहे ते सांगायला पाहिजे ना म्हणजे फोन आम्हाला आला नाही नीट बोलत नाही आहे जरा हा फिस व्हायला समजलं का ते पैसे भरले म्हणजे काय काप घेतलं काय तू आम्हाला सगळ्यांना पाचशे रुपड्या पायी पाचशे हजारात वाई पहिले तर पाचशे दिले दिण्यात नंतर ना हजार दिले तुम्हाला फुफात का तुला न्याय का ठेकेदार तुला पत्र द्यायला हो पत्र द्यायची काय गरज आहे तुमचं काम आहे ना सांगा ती मग तुम्ही का नाही करणार तू नीट बोल काम आहे म्हणजे काय तुला गरज नाही का लाभ घ्यायला जाग तो म्हणल्यावर तुला गरज नाही मी तुम्हाला किती वेळा फोन केला तुम्हाला माहिती आहे का मी लय वेळा फोन केला तुम्हाला तुम्ही हॉस्पिटल पाच हजार मध्ये तू एकच सापडली मला एक आता पाच हजार लोक घेऊन गेली तू एकटीच राहिली मग तुम्ही बद्दल ना तुम्हाला किती वेळ फोन केला ती काय तुम्हाला आता आता जूनला फोन लोक घेऊन गेले सुरुवातच आम्ही केली वाटपाला तेव्हा कुठं गेली होती तू तुझं फोन बरं तुम्ही तुझा फोन लागत तो का सगळ्यांना फोन केला तिथं ज्याचा फोन लावला नाही लागला नाही कोणी फोन उचलला नाही तिथं खुना करून ठेवल्यात मग ती काय म्हणली मुलांची खून केलेली मी मला फोन आलाय का तरी तू उचल का आता तू काय फोन तुम्ही काय म्हणताय मी का बोलले तिला माहिती ती म्हणली मी के फोन केलाय सगळ्यांना त्याच्यावर टिक मार्क केले मग मला फोन आलाच नाही तर मी म्हणते कशी काय मी फोन केलाय म्हणून सांग बरं मला बोलायचं ना तिला दम द्यायचं काय कारण तुझा दम काय दिलाय मी तिला मी तिला काय दम दिला ती म्हणली चल मी म्हणजे भांडे भेटा द्या हा म्हणजे तू मला फुकट देऊन च देऊन फुकट कसला फुकट कसला तू फुकट दिलं पत्र मला जे पत्र आणून तिथे पाचशे रुपये हजार रुपये घेऊन जा दिला ते पत्र आणून दे तुझं नोंदणी केलं ते तू काय सांग ती पत्र कसलं दिलं तुम्ही आम्हाला कुठं काय दिलंय मग काय फुकट नोंदणी झाली का तुझी तिथं वय ग फुकट नोंदणी होती तुझी बांधकाम विभागाला टोकन दिलंय फक्त आमच्याकडं मग नोंदणी झाली ना तुला फक्त लाभ मिळायचा बाकी राहिलाय ना का फुकट झालं मग तेच ना तुम्हाला नीट विचारत होते ना का तुम्ही कधी भेटणार आहात बाबा आता तुम्ही म्हणताय फोन नाही उचलला बरं ठीक आहे मग आम्हाला मेसेज तर आला असता ना फोन नसता लागला तर मग नीट विचारायचं ना नीट माहिती सांगितली असते नुसतं विचारला होता ना पोरीला तुमचे खेळ चालले एक रुपयात भेटत आहे सगळं माहित आहे आम्हाला हा त्या बाया काही येड आहे का बसल्या होत्या त्या सांगायला त्या बाईला तू म्हणती तू ग बस तू बाहेर जा हा काल मी नगरपालिकेच्या गढवडीत होतो मग आलो आज तुम्ही सपरे नीट बोलत दावदार आलो काय नीट म्हणजे तेनी पण नीट बोलाय पांनी मी नीटच बोलत होते आधी विचारा कधी भेटणार नाही नाही आम्हाला नाही माहिती आता ते कधी भेटणार आणि काय होणार म्हणजे त्यांचं भांडण केलं बोलणार आहे वाद घातले तुला मी बोलले तुला कसा घटका येतो नीट बोला काय करा तुझ्याशी वाकड बोलले सांगणार आहे तुमची असं जसं तुम्हाला काय अधिकार का असं बोलायचं का बोला असं कोण अरे मी भांडण करायसाठी फोन केलाय तुला काय कम्प्लेन करायची ती कर मी भांडायसाठीच फोन केला ह्या हेतून फोन केलाय मी मग काय करणार तू हा तुझ्या भांडणच करायचंय थोडं पोलीस स्टेशनला कोण चार जण घेऊन ये मी चार ठोक येतो जरा मलाही भांडणच करायचंय जर मी बाहेर जाऊ ते कामात बाकी जुन्या रिकामी नाही मला आज भांडणच करायचंय असं मी म्हणल्यावर काय करणार मी भांडण्याच्या हेतूनच फोन केलाय तुला अच्छा झाल्यावर तू काय करायचं एक तर करायला करायलाय मी सगळ्या गोष्टीला तयार आम्ही भांडण मग तू पोरीला जमत म्हणजे पोरी ना तिला निर्बळता येत नाही पहिली गोष्ट तिला निर्बळायला सांगा लोकांना भांडे वाट व्यवस्थित झाले तू हे झाली तूच मला नाही बोल मागे कि बॉल यायच नंतर यायचं ते आता दीड महिन्यानी यायचं ते भांडे पिंडे घ्यायला आणि मला फोन करायचा बरं फोन करेल मी तुम्हाला पण मांडी भेटली पाहिजे आम्हाला तुमचा फोन आला पाहिजे अच्छा तू येत आहे का फोन करायला आता ते जाणे वाटून आता हे तू कि माती ते राहिले तुझ्यासारखे तू फोन करायला पाहिजे का तुमच्या आल्यात म्हणून तुम्ही न्यायला या केले होते फोन फोनच उचलले नाही गडबडीत फोन चोवीस तास गेली होती ती पोरली आली होती ती एक पावती घेऊन गेली होती तुला कामाला गेली होती पार्लरला कोण कामाला गेले होते आम्हाला नाही माहिती ते नाही माहिती का आम्हाला नाही माहिती मग तू कशी काय म्हणत होती काल पार्लरून आली पार्लरून आली मग पेरोल चा पार्टनर म्हणली ना तू तिला. हा. हा? शिरूर वरून आली म्हणली मी तिला. पण मग? मग काय झालं? मग जिथून आलो ते गाव सांगायचं. शिरूर कोण शोधायला जाईल? कोणतं शिरूर चा माणूस आहे माझ्या? मी खुबी ला राहते ना तिला सांगितलं ना आम्ही खुबी राहते म्हणून. आणि मग ते खुबी चीच लोक तिकडे काय पार्लर शिरूर ला कामाला येतील. हा. त्यातलीच बाई एकदम होती ना. मला नाही सांगताय मग ते मला नाही माहिती माझा इथं बारीक बारीक परत मी किती वेळा तुम्हाला फोन केलाय तुम्ही गणपतीत पण तेव्हा पण सांगितलं नाही मी त्याच्या आधीच तुम्हाला किती वेळा मी दाखव किती वेळा तुम्हाला फोन केलाय मग तुम्हाला सांगायला पाहिजे ना आम्ही कशाला भांडणं करू तुम्ही या सांगा आम्ही ना

भांडण जर तू भांडून गेली आमच्या अधिकार आहे ना तो आमचा काय तुझा अधिकार आहे काय म्हणजे तुम्ही काय पाठवते का आम्हाला तुमच्या घरून देते का मग काय तुझं काय तुझ्या घरी का आम्हाला पाणी भरायला ठेवलं का आम्हाला तुझी नोंदणी करून द्या तुझ्यासाठी मंजूर करून आणा हा पण आम्ही पण येतोय ना तिथं ते आम्ही आमचं काम करून देतो तुझे पाचशे रुपये भरले म्हणूनच देतोय ना हजार दीड हजार रुपये तुझे हजार घेतले म्हणूनच तुझ्याशी बोलतो ना तू कोणते ना ते घेतलेत ना मग त्याच्यासाठी तुम्ही ते केलं पाहिजे ना काम असं म्हणते ना मी तुम्ही ते काम केलं अडीच हजार लोकांमध्ये तूच राहिली वाटायची काय म्हणले ती काय म्हणली मी तुम्हाला फोन केलाय बरं ठीक आहे मला फोन केलाय तर दाखव मला कधी फोन आलाय ते आता काय मग डाटा ठेवायचा काय दाखवला मी दाखवला ना माझा फोन मी दाखवला मला कधी फोन आलाय बरं ठीक आहे नसत लागला फोन लागला मी मेसेज पडतो ना मोबाईल मध्ये सांगा बरं तुम्ही याच्यात काय झाले माहिती सांगायला का चल जायतू न निघन मग का घरी आलो होतो का मागायला आता दीड महिन्यात व्हॉट्सअप चालू झाले मग बघू तुम्ही मला सांगा ना तर मला कळेल ना कधी वाट होऊन काय काय नाही ते तुम्हाला सांगा म्हणजे ते आधी सांगितलं तुम्हाला मी किती वेळा फोन केलेला बघा तुम्हाला स्वतः फोन केलेला मी तुमच्या मोबाईलवर घर कधी भांडी भेटणार आहेत बाबा असंच किती वर्ष झाली तुम्ही अजून भांडी तुली नाही कधी भेटतील का नाही कळा ना लोकांना गेल्यावरती भेटले आता भेटले गणपतीत वाटत चालू होती गणस्पती बाकी आता ते कोणाला भेटले मला काय माहिती का मग मला त्यांना कसं फोन केला असं म्हणून ते आले असतील ना तसं आम्हाला कसं काय करणार सांगा बरं तुम्ही तू एकटीच वरची मग आता मी काय तिकडे बघायला जाणार आहे का कोणाला भेटले म्हणून आता दीड महिने जिल्हा परिषद इलेक्शन झालेलं वाटप चालू होईल बरं ठीक आहे तुम्ही फोन करा मग कधी होईल कोणत्या तारखेला काय तस कसं कळेल आम्हाला हा फोन करतो तुला नंबर लिहून हा